ए, पहिली पाणीपुरी खा आणि मग नंतर आईस्क्रीम खाऊयात. मी पण खाणार आहे आईस्क्रीम, अगोदर पाणीपुरी खा. चल इकडे. तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आता चला आता आम्ही मार्केटमध्ये, आता सध्या खूप ऊन आहे, तर म्हटलं चला थोडंसं काम आहे एवढं करून येऊया.
आईस्क्रीम खायचं
तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो मी बरेच दिवस झालं व्हिडिओ नाही बनवले, तर म्हटलं चला आजपासून परत एकदा चालू करूयात. तर खूप जास्त लांब नाही जायचं, जवळच जायचं आहे. एक दोन भाज्या पण आणूयात आणि आत्ता उद्या खरेदी करायला पण जायचं आहे संक्रांतीची, तर त्याचा पण व्हिडिओ येईल. उन्हामध्ये छान वाटायला बाहेर. रुद्रांशला सुट्टी कसं काय सुट्टी रे आज तुला?
काही की दोन दिवस सुट्टी दिली ती मिसनी.
पण कस काय सुट्टी, कस काय दोन दिवस कस काय सुट्टी सांग की कस काय तर.
हं? काही की आधी गेलेलो मी आणि मग दोन शनिवार आणि रविवार होता, त्या दोन दिवसला सुट्टी भेटली.
अरे शनिवार रविवार, हां दुसरा शनिवार आणि रविवार ना दोन सुट्ट्या.
दोन सुट्ट्या लगेच मध्ये शाळा.
हम्म. हम्म. ए, पहिली पाणीपुरी खा आणि मग नंतर आईस्क्रीम खाऊयात. मी पण खाणार आहे आईस्क्रीम, अगोदर पाणीपुरी खा. चल इकडे.
नाही नाही नाही.
थांब मी फोडून देते. खाली पडली, खाली पडली रे, कशी आहे ती? अरे त्याला नुसता बर्फ आहे. कसं लागते, टेस्ट लागते का नाही?
हम्म
खा मग, खोबऱ्यासारखी लागते ना.
बर्फासारखी. दादा.